परभणी शहरातील गंगाखेड रोड परिसरात शिवसेना ठाकरे गट विभाग प्रमुख अशोक गव्हाणे पाटील यांच्या नेतृत्वाखाली प्रभाग क्रमांक सोळा व मधील मुख्य मागण्या गंगाखेड रोडवरील महापालिका व सार्वजनिक बांधकाम विभागांतर्गत गंगाखेड रोडवरील दोन्ही साईटचे स्ट्रीट लाईट चालू करण्यात यावे ताडेश्वर नगर येथील पाच ते सहा नगरांना जोडणारा मुख्य रस्त्याचे काम करावे महात्मा फुले शाळा ते रोशनी नगर येथील रोडचे काम चालू करावे साखला प्लॉट माऊलीनगर येथील रस्त्याचे कामे तात्काळ चालू करावी प्रभाग क्रमांक सोळा व बारा येथील खरेदी विक्री केलेल्या व्यवहाराची घरपट्टी लावून देण्यात यावी यासह रस्ता नाली स्ट्रीट लाईट्ससह विविध नागरी मूलभूत सुविधांच्या मागणीसाठी आज शुक्रवार वीस जून रोजी सकाळी साडे अकरा वाजेच्या सुमारास क्रांतीनगर येथून ते गंगाखेड रोड परिसरापर्यंत भव्य मोर्चा काढत रास्ता रोको आंदोलन करण्यात आले यावेळी पोलिसांनी मध्यस्थीवरून रास्ता रोको स्थगित करण्यात आले यावेळी मनपा सहाय्यक आयुक्त आवेश हाश्मी यांनी प्रभागातील समस्या सोडवण्याचे लेखी आश्वासन दिल्याने सदर आंदोलन तात्पुरते स्थगित करण्यात आले प्रभागातील समस्या न सोडवल्यास यापेक्षाही तीव्र आंदोलन करण्याचा इशारा शिवसेना ठाकरे विभाग विभागप्रमुख अशोक गवाणे व अविनाश औचार यांनी आपल्या प्रभागातील नागरिकांना दिला आहे आणि यावेळी काही अनुचित प्रकार घडू नये म्हणून कोतवाली नवामुंडा नानलपेठ पोलिसांच्या आणि आर पी सीच्या मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता या ठिकाणी आम्ही ठेवला होता पण पोलीस प्रशासनानं आम्हाला थोडं अलीकडे रोखलं तर आमच्या ज्या मागण्या आहेत ज्या गंगाखेड रोडवरील स्ट्रीट लाईट चालू करणे माऊली नगरमधले रस्ते आमचे ताडेश्वर नगर रोशनी नगर महात्मा फुले शाळा या ठिकाणच्या विविध मागण्या आमच्या त्यांनी असं आश्वासन दिलं की आता जाऊन की उद्यापासून या ठिकाणी कच्चा मुरूम व मटेरियल टाकून काम चालू करण्यात येईल हे आश्वासन दिल्यामुळं आम्ही या रस्त्यावर खूप पाठीमागं घेत आहोत त्याचबरोबर या याच्या आधी आम्ही दोन चार वर्षाखाली निवेदन सारखे मोर्चे काढू नये आतापर्यंत काही केलं नाही या प्रशासनानं आम्हाला त्यांना एवढीच विनंती आहे की या आमच्या चार पाच ज्या मागण्या आहेत त्या त्यांनी तात्काळ मंजूर करून सहकार्य करावे ठीक आहे बोला ना विविध सामाजिक मुद्द्यासाठी किंवा प्रभागातील विविध मूलभूत सुविधांसाठी आज शिवसेनेच्या वतीने आमचे अशोक पाटील विभाग प्रमुख यांच्या वतीने व आमच्या वतीने रस्ता आंदोलन करण्यात आले होते पण पोलीस प्रशासनाच्या मध्यस्थीने आणि महानगरपालिकेच्या मध्यस्थीने हा रस्ता रोगो अलीकडे थोडे वीस तीस मीटरवर अंतरावर रोखण्यात आला आणि यामध्ये आम्हाला आश्वासित करण्यात आले की ज्या आमच्या मागण्या आहेत या मागण्या त्वरित पूर्ण करण्यात येतील काही ज्या मागण्या आज पूर्ण करण्यात येतील त्या आज का कामालाही लावण्याचे असं आश्वासित आम्हाला महानगरपालिकेचे आयुक्त किंवा सेकंड आयुक्त यांनी आम्हाला आज आश्वासित केले आहे बाकी विविध मागण्यासाठी वारंवार मोर्चे काढण्यात आलेले आहे आणखीन आम्ही त्यांना आजूच पंधरा वीस दिवसाचा किंवा एक महिन्याचा अवधी दिलेला आहे की अजून जर आमच्या मागण्या पूर्ण झाल्या की यापेक्षा भयानक उद्रेक आम्ही महानगरपालिकेवर महानगरपालिकेविरोधात करणार आहोत पद्धतीने आज आमचं आंदोलन होतं याबद्दल आम्ही